कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणे वेगाने बदलत असल्याचं चित्र आहे. शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत युतीचे स्पष्ट संकेत मिळू लागले असून त्यामुळे सत्ताधारी शिंदे गटात मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वरुण सरदेसाई यांनी मनसे नेते राजू पाटील यांची घेतलेली भेट ही केवळ औपचारिक नसून आगामी केडीएमसी निवडणूक एकत्र लढवण्याचा ठाम निर्धार असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. मनसे आणि शिवसेनेला मतदान करणारा मोठा वर्ग आजही कल्याण डोंबिवलीत आहे. ठाकरेंवर प्रेम करणारा जनसमुदाय मोठ्या संख्येने आहे. ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याची ताकद नक्कीच दिसून येईल, असे स्पष्ट शब्दात सरदेसाई यांनी सांगितलंय. हा थेट इशारा म्हणजे सत्तेच्या लालसेपोटी शिवसेनेत फूट पाडणाऱ्या शिंदे गटाला दिलेले खुले आव्हान असल्याचं बोललं जात आहे. या दरम्यान मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यावर बोलताना सरदेसाई यांनी सरकारच्या दुटप्पी भूमिकेवर घणाघाती टीका केली आहे. कोकाटे यांना शिक्षा झालीच होती, मग हा निर्णय आधीच का झाला नाही, असा सवाल उपस्थित करत त्यांनी शिंदे फडणवीस सरकारवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. भ्रष्टाचार, गैरकारभार आणि नैतिक अधःपतन झाकण्यासाठी सत्ताधारी केवळ वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप करत एकीकडे लोकशाही आणि नैतिकतेच्या गप्पा मारायच्या आणि दुसरीकडे दोषींना पाठी घालायचे, हीच शिंदे सेनेची खरी ओळख असल्याचा घणाघात सरदेसाई यांनी केला. ठाकरे गट आणि मनसेची संभाव्य युती ही केवळ निवडणुकीपुरती मर्यादित नसून जनतेच्या विश्वासघाताला उत्तर देण्यासाठी उभे राहिलेले आंदोलन असल्याचं चित्र आता स्पष्ट होत आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.